आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. चुकीचे आरोप तात्काळ थांबवावेत, शिवसेना उमेदवार सागर वनखंडे यांचा संदीप होनमाने यांना इशारा. आमचे मिरज प्रतिनिधी कळवतात की प्रभागातील गुन्हेगारी पार्श्वभूमी कोणाची आहे हे सर्व मतदारांना चांगलेच माहीत असल्याचे स्पष्ट करत त्यांच्या वैयक्तिक वादातून झालेल्या भांडणाचे खापर आमच्यावर फोडू नये असा ठाम इशारा शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांनी दिला आहे. ते पुढे म्हणाले की संबंधित उमेदवाराची जनतेतून उमेदवारी नाकारली जात असल्याने निवडणुकीला वेगळे वळण देण्याचा केविलवाणा प्रयत्न संदीप होनमाने करत आहेत. आमच्यावर लावले जाणारे आरोप हे पूर्णतः खोटे, दिशाभूल करणारे व राजकीय हेतूने प्रेरित असून असे चुकीचे आरोप त्यांनी तात्काळ थांबवावेत अशी मागणीही सागर वनखंडे यांनी केली. मागील निवडणुकीत आमच्या मातोश्री याच प्रभागातून सर्वाधिक बहुमताने निवडून आल्या होत्या हे विसरू नये असे सांगत कोणाच्या पायाखालची वाळू सरकली आहे हे प्रभागातील सर्व नागरिकांना चांगलेच माहिती आहे असा जोरदार टोला त्यांनी विरोधकांना लगावला. जनतेचा विश्वास आणि पाठिंबा शिवसेनेच्या पाठीशी ठाम असून अशा प्रकारच्या आरोपांच्या राजकारणाला मतदार थारा देणार नाहीत असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. ताज्या राजकीय घडामोडी आणि जाहिरातीसाठी प्रतिध्वनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नमस्कार, मी सागर मोहन वनखंडे, प्रभाग क्रमांक 3 अ शिवसेनेकडून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आज जो आपले संदीप होनमाने यांच्याकडून जे बिनबुडाचे आरोप माझ्यावरती झालेले आहेत की मी गुंड प्रवृत्तीची लोकं पाठवून तिथं त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, त्यांना धमकवलं, हे मी आरोप आज या ठिकाणी फेटाळतोय. आज ह्या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही असं माझं मत आहे. कारण की जे गुंड प्रवृत्ती वृत्ती ही कुणाची आहे हे सगळं आमच्या जनतेला आणि ह्या भागातील सर्व लोकांना माहिती आहे. हे त्यांच्या जुन्या वैरातून हे जे गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं खापर हे फोडून सहानुभूतीचं वातावरण करायचं या ठिकाणी वनमाने कुटुंबियांकडून प्रयत्न झालेला आहे. आमचं वनखंडे कुटुंब समाजकार्य, लोकांच्या मदतीला धावून जाणं, लोकांच्या अडचणीला गरजेला पडणं ह्यावरती आमचं समाजकारण राजकारण घडलेलं आहे. हे गुन्हेगारी वृत्ती आमच्या कुटुंबाची नाही. त्यामुळं संदीप वनमाने यांनी हे आरोप करणं थांबवावं आणि हे या ठिकाणीच थांबवलं गेलं पाहिजे. कारण की वाळू सरकलेले आमच्या पायाखालची वाळू बिळू सरकलेलं नाही आहे. 2018 साली माझी आई 1700 पॅनलचं सगळ्यात लीडनं आमची आई त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्या भागात आमची कामं आहेत आणि त्या जोरावरती जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि हे आमचं कुठंतरी नावाची चर्चा आणि ह्यांना कुठंतरी नागरिकांकडून डावललं जाते, ह्यांची वृत्ती बघून लोकांकडचा रिस्पॉन्स बघून यांना ही कुठंतर वेगळं वळण लावून इलेक्शन जिंकायचं ह्या ठिकाणी यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की मी या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही, हे आरोप मी या ठिकाणी फेटाळतोय.